वातावरणातील सर्व घटक जे सेन्सर्स पण यामध्ये आहेत आणि या माध्यमातून आपल्याला हा सगळा डाटा जो मिळतो त्या बेसवरती आपण हा शुगरकेनचं उत्पादन घेत आहोत. हे सेन्सर्स technology आहे, हे तुम्ही पाहू शकता. हा लीफ सेन्सर आहे, हा एन पी के सेन्सर आहे, हा सॉइल मॉइश्चर आणि ई सी म्हणजे इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी. हा जर पार्ट पाहिला तर हा आपला सॉइल पी एच आहे, हा मॉइश्चर सेन्सर आहे. आणि तुम्ही पाहू शकता की फुटव्यांची संख्या, पानांची रुंदी, पानांचा कलर, हे सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या तर ए आय तंत्रज्ञान हे सरस आहे आणि ए आय तंत्रज्ञानातून ऊस शेतीला फायदा आहे. आपण पाहू शकता इथं की ही जी ट्रायल आहे सुरुवातीला साधारणतः सप्टेंबर महिन्यात सुरुवातीला एक तारखेला आपण लागवड केलेली आहे. याला टी वन लिहिलेलं आहे आपण. या ठिकाणी आपण पाहू शकता की ही क कंट्रोल आहे, म्हणजे हा विदाऊट ए आय आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा यामध्ये वापर केलेला नाही आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की या ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर आहे. पूर्ण सेन्सर प्रणालीचा आपण वापर केलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथं लीफ सेन्सरपासून म्हणजे लीफ सेन्सर असेल, त्यानंतर जमिनीतील सर्व अन्नद्रव्य घटक जे सांगणार आहेत आपल्याला. हे सेन्सर्स technology आहे, हे तुम्ही पाहू शकता. हा लीफ सेन्सर आहे. हा लीफवरचा जो पाण्याचं प्रमाण म्हणजे जे लीफ वेटनेस म्हणतो आपण, पान किती वेळ ओलावा धरून ठेवत आहे आणि पान ओलावा राहू शकतं. हा एन पी के सेन्सर आहे, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश याची रिअल टाइम व्हॅल्यू आपल्याला या सेन्सरच्या माध्यमातून मिळत आहे. यानंतर हा जो सेन्सर आहे हा सॉइल मॉइश्चर आणि ई सी म्हणजे इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी. सॉइल मॉइश्चर या माध्यमातून आपल्याला सॉइलमध्ये किती प्रमाणात मॉइश्चर प्रेझेंट आहे आणि आपला प्रोग्राम कधी करायचा इरिगेशनचा या हे लक्षात येतं. आणि ई सी सेन्सर म्हणजे की total number of dissolved salts हे आपल्या मातीमध्ये किती आहेत याचा डाटा आपल्याला या माध्यमातून कळतो. त्यानंतर हा जर पार्ट पाहिला तर हा आपला सॉइल पी एच आहे. तर यामध्ये हायड्रोजन आयनचं प्रमाण किती आहे, आपला पी एच कुठे आहे, आपला पी एच साधारणतः जो न्यूट्रल असावा शुगर can कल्टिवेशनसाठी साधारणतः सेवन सेवन पॉईंट फाईव्हपर्यंत आहे का, काय रेंज वाढलेली आहे, याचं निर्देशांक हा पी एच आपल्याला पी एच मीटर आपल्याला देत आहे. त्यानंतर हा जो सेन्सर आहे हा मॉइश्चर सेन्सर आहे. जसं तो मॉइश्चर सेन्सर पाहिला की सुरुवातीचा जो टॉप सॉइल आहे त्यातील मॉइश्चर कव्हर करतं आणि हा साधारणतः दीड फूट खोलीपर्यंत हा मॉइश्चर कव्हर करतोय, दीड फूट खोलीपर्यंत. म्हणजे जे बॉटम सॉइल आहे त्यामध्ये फील्ड कॅपॅसिटी किती आहे आणि त्यानुसार आपल्याला इरिगेशन किती प्रमाणात दिलं पाहिजे, तर याचं निर्देशांक हा सेन्सर आपल्याला कळत आहे. वातावरणातील सर्व घटक जे सेन्सर्स पण यामध्ये आहेत आणि या माध्यमातून आपल्याला हा सगळा डाटा जो मिळतो त्या बेसवरती आपण हा शुगरकेनचं उत्पादन घेत आहोत. आणि तुम्ही पाहू शकता की फुटव्यांची संख्या, पानांची रुंदी, पानांचा कलर, हे सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या तर ए आय तंत्रज्ञान हे सरस आहे आणि ए आय तंत्रज्ञानातून ऊस शेतीला फायदा आहे. ऊस शेती आपल्याला बहरलेले दिसते, हे ए आय तंत्रज्ञानाचं रहस्य आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की हा ऊस थोडा कोमजलेला आहे, ऊसामध्ये ग्रोथ नाही आहे प्रॉपर, तर हे यामध्ये विदाऊट ए आय म्हणजे ए आय वापरलेलं न वापरलेलं हे तंत्रज्ञान आहे. ऊसाच्या उत्पादनामध्ये जो खर्च होता म्हणजे साधारणतः खर्च पाण्याचा असेल, औषधांचा असेल, खतांचा असेल, हा तीस टक्क्यापर्यंत आम्ही कमी केलेला आहे.
आणि उत्पादनामध्ये साधारणतः तीस ते पस्तीस टक्के वाढ केलेली आहे. हे फक्त ए आय तंत्रज्ञानामुळे शक्य आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय होतं की आपण ऊस साधारणतः पंधरा महिन्याचा, अठरा महिन्याचा झाल्यानंतर तोडत असतो, पण ज्यावेळेस मी हा ऊस तोडेल त्यावेळेस त्यामध्ये सुक्रोजची मात्रा किती आहे हे आपल्याला लक्षात येत नाही. म्हणजे रिकव्हरीवरती आपण बोलतो, पण रिकव्हरी साधारणतः सात, आठ, मॅक्झिमम दहा किंवा अकरा पर्सेंट. पण हा जर ऊस मी पूर्ण ए आय तंत्रज्ञानावरती वाढवला सुरुवातीपासून, म्हणजे ज्या काही व- वाढवण्याच्या ॲग्रोनॉमिकल प्रॅक्टिसेस होत्या तर त्या मी सुरुवातीपासून जर व्यवस्थित केल्या, म्हणजे त्यामध्ये खत, पाणी, अन्नद्रव्य ह्या सर्व गोष्टी आणि क्लायमेट याचा अभ्यास करून मी हे ऊस वाढवलेला आहे, तर यात शर्करेचं म्हणजे सुक्रोजची मात्रा नक्कीच जास्त असणार आहे आणि यातून आपल्या सर्व शुगर इंडस्ट्रीला फायदा होईल, शेतकऱ्यांची रिकव्हरी वाढेल, शेतकऱ्यांनाही त्याचा मोबदला मिळेल. तर अशा अनुषंगाने हे सर्व ए आय तंत्रज्ञान आहे. आम्ही आपल्या कृषक प्रदर्शनामध्ये दिनांक अठरा जानेवारी ते बावीस जानेवारी या दरम्यान सर्व शेतकरी बांधवांना हे तंत्रज्ञान खुलं केलं आहे.